सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या व्यक्ती म्हणजे निलेश अण्णाजी फुटाणे. शेंदुर्जनाघाट नगरीमध्ये त्यांचे त्यांचे सामाजिक कार्य हे प्रत्येक व्यक्तीला माहीत आहेत. रक्तदान शिबिर असो की आरोग्य शिबिर असो, या प्रत्येक शिबिरामध्ये हिरिरीने सहभाग असताना निलेश भाऊचं नाव आदराने घेतलं जातं आणि भारतीय जनता पार्टीचे गेल्या 10 वर्षापासून ते सक्रिय सदस्य आहेत. सर, सर्वप्रथम तुमचं एक चर्चा सुरू आहे, तुमचं नगरपरिषद स्वीकृतमध्ये आपलं एक नावची चर्चा सुरू आहे, आपली निवड होणार आहे, याबद्दल तुम्ही काय काय प्रतिक्रिया द्याल सर?
मागील 7 वर्षापासून भारतीय जनता पार्टी शेघाटचा शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्याच्या अगोदर येते 5 वर्षसुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत होतो. पक्ष नेतृत्वाने आजपर्यंत जे जे काम दिलं ते ते प्रामाणिकपणे करण्याचं काम आजपर्यंत केलं आणि त्या सगळ्या कामाचं पावती म्हणून आज चंदूभाऊ यावलकर यांनी मला स्वीकृत नगरसेवक म्हणून शेघाट नगरपालिकेमध्ये घेतलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार आहे. आणि त्याचबरोबर शेघाट नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सुवर्णाताई वरखेडे, आमचे गटनेते पिंटूभाऊ सावरकर, तसेच नगरसेवकसुद्धा यांचे सगळ्याचे मी खूप खूप आभार मानतो.
आज निलेश भाऊ गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत. एक सामान्य कार्यकर्ता आहे, हा सुद्धा प्रभावामध्ये आला पाहिजे. येत्या 2 दिवसात आपण स्वीकृत नगरसेवकसुद्धा होणार आहात. सर, आपण काम केलं, खूप काही पक्षासाठी काम केलं, आज कामाची पावती अशी मिळाली असं वाटत नाही का तुम्हाला?
चंदूभाऊंनी मला त्या सगळ्या कामाची पावती दिली आणि त्यांचे म्हणजे आभार कितीही काही मानले तरी ते कमी आहे. आणि त्यांनी मला नगरसेवक म्हणून, स्वीकृत नगरसेवक म्हणून मला जे काही काम करण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच त्यांचे मी खूप खूप आभार आहे. आणि आजपर्यंत जे ज्या नेत्यांनी मला जे जे कामं सांगितली ते ते मी पक्षासाठी केली. त्या पक्षातल्या सगळ्या नेत्यांचा मी आजपर्यंत खंदा समर्थक होतो. तसेच चंदूभाऊ यावलकर आज मोर्शी मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, आज ते मोर्शी मतदारसंघाचे नेतृत्व करतात, त्यांचा पण मी आज खंदा समर्थक आहे. तसेच मी भारतीय जनता पार्टीचा सुद्धा खंदा समर्थक आहे. म्हणून मी आजपर्यंत जे जे जबाबदाऱ्या दिल्या त्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्याबद्दल मी चंदूभाऊ यावलकर यांचा खूप खूप आभार मानतो. यास म्हणजे मी शेघाट नगरपालिकेमध्ये स्वीकृत नगरसेवक गेल्यानंतर शेघाटचा ज्या काही विकासासाठी जे जे काम करता येईल ते ते चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे सगळे तसेच मी पण जेवढा प्रयत्न होईल शेघाटचा विकास करता येईल तो तो विकासासाठी मी कटिबद्ध राहील.
आपण पाहू शकता आपल्यासोबत निलेश भाऊ फुटाणे आहेत. त्यांनी बोलून दाखवलं आहे का शेंदुर्जनाघाट नगरीच्या विकासाकरिता आदरणीय आमदार उमेश भाऊ यावलकर हे जसे प्रयत्न करत आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी सुद्धा सदनामध्ये गेल्यानंतर मी सुद्धा भाऊच्या मार्गदर्शनात काम करणार आहेत. त्याकरता त्यांना गटनेता आदरणीय श्री पिंटूभाऊ सावरकर तसा शेघाट नगरीच्या नगराध्यक्षा सुवर्णाताई वरखेडे यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभणार आहेत. आज कार्यकर्त्याला खरोखर पाहू शकता आपण केलेल्या कामाची पावती म्हणून आज निलेश भाऊ फुटाणे यांना नगरसेवक पद मिळत आहेत. आपण सुद्धा पाहू शकतो की लोकनेता असावा तर उमेश यावलकर सारखा असावा. जनसामान्यांच्या काय प्रश्न आहेत, जनसामान्याच्या व्यक्तीला प्रवाहामध्ये आणण्याचं काम उमेश भाऊ यावलकर हे सतत करत आहेत. त्यांची दूरदृष्टी आहे, दूरदृष्टी विचाराचा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आज निलेशभाऊ फुटाणेसारखा सामान्य कार्यकर्ता आज त्यांनी नगरसेवक पद देऊन त्यांना प्रवाहात आणण्याचं काम केलं आणि खरोखर आज त्यांच्या या निर्णयामुळे सर्व शेंदुर्जनाघाट नगरीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.